अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी जावो, शुभ जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, अमावस्या येत आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्यात मोठी अमावस्या जी आहे ती चार तारखेला येणार आहे. चार तारखेला म्हणजे दीप अमावस्या म्हणून ओळखली जाते आणि आपल्या महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारत देशामध्ये ही अमावस्या मोठी अमावस्या म्हणून मानली जाते. एका वर्षामध्ये सगळ्यात मोठी अमावस्या जर ती असेल तर अमावस्या ही आषाढी अमावस्या म्हणून ओळखली जाते. तर उत्तर भारतामध्ये याला श्रावण अमावस्या म्हटली जाते. तर तुम्हाला सांगेल की या अमावस्येला बऱ्याचशा गोष्टी, आता काही गोष्टी अशा असतात किंवा काहीतरी विधी असे असतात तर ठराविक कालावधी किंवा ठराविक तिथीला आपण केल्याने ते तेवढेच प्रभावी बनत असतात आणि आपण सेवा केल्यानंतर त्या तिथीला केल्या जाणाऱ्या सेवा ज्या असतात त्या देखील आपल्या फलित होत असतात. आता तुमच्या घरात बघा, आपल्या घरात आपल्याला माहिती नसतं की कोणते दोष आहेत किंवा काय प्रॉब्लेम आहेत. तर बऱ्याचशा लोकांच्या घरात बघा, डॉक्टर करून दवाखाना करून तुम्ही थकलेले आहेत, संततीसाठी प्रॉब्लेम येत आहे, मुलांना संतती, तुमच्या मुलांना संतती होत नाहीये किंवा लग्न जुळत नाहीये, मुलगा मुलगी लग्नासाठी ऐकत नाहीयेत किंवा त्यांचे लग्न जुळत नाहीये, घरापर्यंत म्हणजे स्थळं येत आहेत तरी देखील जुळत नाहीये, असे काही प्रॉब्लेम असतील, हे अडथळे येत असतात आपल्या घरांमध्ये किंवा वारंवार दवाखान्याचं तोंड बघावं लागतं, म्हणजे आजारपण जे आहे ते आहे आपल्या घरात. तर कुठेतरी आपल्याला पितरांचा सेवा जी असते ती कमी होत असते आणि अमावस्या असा तिथी असतो की त्या तिथीला आपण आज पितरांची सेवा आवर्जून केली पाहिजे. आणि आपली जी अमावस्या आहे ती आता येणार आहे, त्याचे बरेचसे आपले पूजा विधी जे काही आहे ते व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकेलच. त्यापैकी ही जी मी आज सेवा सांगणार ही अतिशय प्रभावशाली अशी सेवा आहे, म्हणून तुम्हा सगळ्यांना सांगेल ही प्रत्येकाने हा एक दिवा आपल्या घरासमोर लावायचाच आहे. तो कशा पद्धतीने ते मी थोडक्यात तुम्हाला सांगेल. दिवा बनवायचा आहे आपल्याला, कणकेचा दिवा बनवायचा आहे. आता आपल्याला कणकेचे दिवे त्या दिवशी जो दिवा दीप प्रज्वलित करणार आहे त्यांच्यासाठी तो वेगळा ओवाळायचा, ते वेगळे दिवे बनवणार आहेत. मुलांना औक्षण करू तो दिवा वेगळा असतो. पण जो आपण हा मी जो दिवा सांगत आहे यमाच्या म्हणजे दक्षिण दिशेला तोंड करून आपण ठेवणार आहे. तर हा दिवा जो बनवू त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, हळद टाकायचं नाही, अशी कणिक घ्यायची आहे, म्हणजे पांढराच घ्यायचा आहे. कणिकमध्ये काहीही न टाकता कणिक मळायची आहे, पण ती कणिक एवढीच मळायची की त्याची कणिक उरायलाही नको आणि म्हणजे दुसऱ्या दिव्यांमध्ये टाकायची देखील नाहीये किंवा दुसरे जी कणिक मळणार आहे दुसऱ्या दिव्यांसाठी ती या त्यात मिक्स देखील करायची नाहीये. तर एवढी मुठभर कणिक घ्या आणि दिवा असा बनवायचा की आपला तो दिवा आपण तेल टाकल्यानंतर तो रात्री बराच वेळ म्हणजे बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील एवढा दिवा आपल्याला बनवायचा आहे.
तर संध्याकाळच्या वेळेस अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी साडेसहा नंतर तुम्ही पितरांसाठी दिवा प्रज्वलित करायचा. जसं मी तुम्हाला सांगितले, तो कणिक घ्या, थोडासा एवढा दिवा बनवा. दिवा बनवत असताना लांब ज्या ज्योती असतात म्हणजे वाती ज्या असतात त्या लांब घ्यायच्या आहेत. आता काही काही लोक चौमुखी पण दिवा लावत असतात, तर चौमुखी लावला तरी देखील चालेल, तुमची इच्छा शेवटी की कुठला, कारण चारमुखी जर आपण लावला तर दक्षिणेला एक वात येऊनच जाईल, पण चौमुखीही चालेल सेम असंच. आणि मी जो एकमुखी सांगत आहे तो देखील लावला तरीही चालेल. तर आपण तो दिवा बनवायचा, लांब वाती घ्यायच्या. आता चौमुखी घेतला तर चार ठिकाणी वाती येतील, एकमुखी घेतला तर एक ठिकाणी. वाती ह्या जोड वातीच घ्यायच्या आहे, सिंगल वात कधीही घ्यायची नाही, जोड वाती घ्यायच्या. त्याच्यात तिळाचं तेल, आता तुम्ही बोलाल ताई तिळाचं तेल आमच्या घरी नाहीये, जर नसेल त्याचं देखील मी तुम्हाला सांगेल. तिळाचं तेल हे पितरांसाठी वापरलं जातं, खूप चांगलं मानलं जातं, म्हणून तिळाचंच तेल आपण पितरांना दिवा लावण्यासाठी घ्यायचं आहे किंवा रोजच्या आपल्या नित्य पूजेमध्ये सुद्धा ते वापरलं चांगलं मानलं जातं. तर तुम्हाला सांगेल तिळाचं तेल घ्यायचं, नसेल तिळाचं तेल तुम्ही जे तेल वापरा ते घ्या, अगदी घरातलं तुमचं जे असेल वापरायचं ते घेऊ शकतात. फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला सांगेल मग काळी तीळ जी असते ती चिमूटभर टाकायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण जेव्हा पण दरवाजाच्या बाहेर लावणार आहोत दिवा, तेव्हा आपण, अ, प्रवेशद्वार, मेन प्रवेशद्वार जे असेल त्याच्या बाहेर आपल्याला लावायचा आहे हा दिवा, पण खाली न ठेवता डायरेक्ट जमिनीवर आपल्याला ठेवायचा नाही. त्याच्या खाली पुठ्ठा घ्या किंवा एखादी, अ, तुमच्या घरात जर रोपटं असेल एखादी तर एखाद्याचं पान घ्या, रोपट्याचं पान घ्या, त्या पानावर तुम्ही दिवा ठेवा, पण डायरेक्ट तुम्ही जमिनीवर हा दिवा ठेवायचा नाही आणि तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्हाला सांगू का, हा दिवा ठेव ठेवल्यामुळे आपण जो दिवा ठेवणार आहे त्या दिवशी अमावस्याच्या रात्री आपण जो दिवा ठेवत असतो हा आपल्या पितरांसाठी जे यमलोकात जात असतात त्यांना रस्ता दाखवण्यासाठी प्रज्वलित केला जातो आणि त्यांना त्रास होत नाही, त्या आपल्याला कृपा आशीर्वाद देत असतात असं मान्यता आहे. त्यामुळे अमावस्याच्या दिवशी, आता आषाढी अमावस्या ही मोठी अमावस्या आहे किंवा आपली दीप अमावस्या आहे म्हणूनच त्या दिवशी तर करायचंच आहे, पण तुम्हाला आग्रह करून सांगेल, जर तुम्ही दर महिन्याच्या अमावस्येला तुम्हाला यापैकी त्रास जास्त प्रमाणात असेल, जे मी काही त्रास बोलली ते जर जास्त प्रमाणात असतील, तुमच्या घरात जाणवत असेल की असे प्रकार आहेत आपल्या घरामध्ये पितरांचा दोष म्हणून असेल, तर नक्कीच प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला अगदी तरी देखील चालेल. उलट आपल्याला जास्त पटीने आपल्याला पित्र आशीर्वाद देत असतात आणि त्रास नसला तरी देखील पितरांना समर्पित म्हणून पितरांसाठी आपण तो एक दिवा जरी दर अमावस्याला लावला तरी अतिउत्तम, ते सुद्धा आपल्याला चालेल. जास्तीत जास्त तुम्हाला तिथे नमस्कार करायचा आहे. जर जमलं तुम्हाला तर तुम्हाला सांगेल पितृस्तुती जी आहे किंवा पितृस्तोत्र जे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे तर तिथे बसायचं आपण. बसल्यानंतर दक्षिणेला तोंड करून जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करणार आहोत तर तिथे बसून आपल्याला दरवाजाच्या बाहेर बसून दक्षिणेला तोंड करून आपल्याला पितृस्तोत्र किंवा पितृस्तुती ते आपल्याला म्हणायचे आहे. तुमच्याजवळ जर नित्यसेवेचा ग्रंथ नसेल तर गुगलला सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. अगदी दोन मिनिटं लागतात म्हणायला, काही जास्त काळ लागत नाही. तुम्ही म्हणायचं, घरात आल्यानंतर हातपाय धुवायचे, नंतर दिवाबत्ती आपण करायची असते घरात, कारण पितरांचा आपल्याला दिवा प्रज्वलित केलेला असतो. नंतर घरात येऊन हातपाय धुवायचे, नंतर देवांना दिवा प्रज्वलित करायचा आहे संध्याकाळी. या पद्धतीने आपल्याला पूजा करायची. आता जसं आपला पितरांची सेवा येईल, पंधरवाडा येईल बघा, तर पंधरवाड्यामध्ये दररोजच्या दररोज हा दिवा प्रज्वलित करायचा, जेणेकरून आपले पितरांचा म्हणजे समर्पित असतात ते पंधरा दिवस, त्या दिवसांमध्ये देखील ही सेवा मी तुम्हाला सांगेल. पण आठवण करून सांगेल मी तुम्हाला की हे जी अमावस्या येत आहे दीप अमावस्या, त्या दिवशी आपल्याला हा एक दिवा पितरांसाठी लावायचाच आहे. सगळ्यात आधी पितरांचा हक्क असतो, नंतर सगळ्या गोष्टींचा असतो. कारण जे काही आपल्याजवळ असतं हे आपण कधीही विसरायचं नसतं की पितरांचंच देणं असतं आपल्याला. आपल्याजवळ जे काही आहे, घर दार, पैसा, प्रॉपर्टी जे काही आहे आज, ते सगळं पितरांचं असतं. त्यामुळे त्यांची जी सेवा असते ते करणं देखील आपलं एक कर्तव्य असतं, हे आपण विसरायचं नसतं. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती पितृदेवतांना अर्पण करते, स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.